तर गाईस, इकडं बघू शकता ते पावनचक्कीची सावली तर भरपूर लांब अशी आहे. तर आता मी तुम्हाला पावनचक्की दाखवत आहे. तर गाईस, इकडं दोन पावनचक्की आहे, तर तिसरी इथं आहे. तर पाहू शकता भरपूर वर आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता इकडं आडवाडीच्या पावनचक्की आहे ते. तर इकडं आड म्हणून ओळखलं जातं. तर इकडं माझ्या पाठीमागं डुबेरे सिन्नर या साईडला आहे. तर इकडं पाहू शकता इकडं सिन्नर आहे, ढवळं दिसतंय इकडं. या टेकडीच्या त्या बाजूने सिन्नर आहे तिकडं. तरी सिन्नरचीच बाउंड्री आहे इकडं. इथं थोडं पुढे गेलं का हिवरे म्हणून गाव, मागाशी ना का आपण पारेश टाकीवर गेलो होतो तिथून बनवलं ते सिन्नर तालुक्यामध्ये इथं, आणि तिकडं बाकीचं मग ते नगरमध्ये येतं. तर आता आपण सिन्नर तालुक्यामध्ये खतरनाक. तरी इथं माझ्या पाठीमागे एक बंधारा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला तो बंधारा तिकडे आहे. तर इकडं पण पावनचक्की आहे खतरनाकमध्ये. तर जाऊ आता आपण पावनचक्की, काही विषय नाही. तर इकडं बघू शकता ही आडवाडी, इकडं तिकडं पण भरपूर पावनचक्की आहे गाईस खतरनाक. म्हणजे प्रत्येक पावनचक्कीपाशी एक डीपी आहेस खतरनाकमध्ये. म्हणजे लाईट याची किती तयार होत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, याची लाईट किती तयार होत असेल. एवढी मोठी डीपी आहे, म्हणजे एवढ्या डीपीत सगळ्या गावाला लाईट जाते. तर गाईस आपण गाडी पण इकडं लावलेली आहे. तर इथूनच मी दाखवत आहे तुम्हाला पावनचक्की. आता काही तिकडे जावणार नाही आम्हाला. त्याचे नट पाहू शकता तुम्ही किती खतरनाक नट आहे. तर गाईस हे नट आहे ते डायरेक्ट अर्धा अर्धा किलोचे असू शकता. खतरनाक नट आहे गाईस, एक नंबर खतरनाक नट आहे गाईस. तर ही डिप्पी पण आहे, भरपूर मोठी अशी डिप्पी आहे ही, एक नंबर. तर एवढ्या डिप्पीमध्ये सगळ्या गावाला लाईट पुरती. तर या पावनचक्कीला एकच डिप्पी आहे, तर विचार करा लाईट किती तयार होत असेल. तर मगाशी दाखवली ही पावनचक्की, भरपूर लांब आम्ही आलेलो आहे. तर एवढ्या डोंगरातून आलेलो आहे गाडीवर. आपली गाडी इथं लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. MS 15, कारण आम्ही नाशिकचे असल्यामुळे आमची MS 15 गाडी आहे, काही विषय नाही गाईस. तर गाईस माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग पूर्ण व्हायरल झाला तर आपण तिकडं जाणार आहे गाईस. चला शेवटला सांगून ठेवतो, आडवाडीला पण जाऊ आपण, काही विषय नाही. तर आपला मिलियनवरती व्हिडिओ गेला तर काही विषय नाही, जाऊ शकतो आपण. तर तुम्ही सपोर्ट केला तर जाऊ शकतो, काही विषय नाही.